Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. अकोट तालुक्यात काँग्रेस नेते हिदायत पटेल यांच्यावर चाकू हल्ला, उपचारादरम्यान मृत्यू, जुने वैमनस्य कारणीभूत असल्याचा संशय. अकोट तालुक्यातील मोहाळा गावात घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण ग्रामीण भागात खळबळ उडाली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हिदायत पटेल यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. सोमवारी दुपारी उबेद खान कालू खान उर्फ राजीव खान याने जुने वैमनस्यातून हिदायत पटेल यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची माहिती आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या हिदायत पटेल यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मावळली. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने तत्काळ बंदोबस्त वाढवला आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती अकोला जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक बी. चंद्रकांत रेड्डी यांनी दिली असून पुढील तपास सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
मोहल्ला गावामध्ये, मोहल्ला गाव आपले अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिकडे मोठी मस्जिदची परिसरात उपाध्यक्ष काँग्रेस पक्ष, त्यांच्यावर उबेद खान कालू खान उर्फ राजीव खान यांनी शार्प वेपनसे त्यांच्यावर जखमी केलेले आहे. त्यांनी त्यावेळेस मस्जिदमध्ये धार्मिक ग्रंथची वाचन करत आहे.
महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोट तालुका प्रतिनिधी अमोल राणे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
संपर्क करून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले इकडे दांडे हॉस्पिटलमध्ये आणि.
Audio Jungle.